नमस्कार. आज पुन्हा एकदा आपल्यासमोर आम्ही आमचं मत मांडण्यासाठी आलेलो आहोत. तर गेल्या 3 दिवसापूर्वी एक मुलाखत मी स्वतः दिली होती आणि पक्षाची भूमिका आणि रायगड जिल्ह्यातील आणि या कर्जत मतदारसंघातील चाललेलं राजकारण याच्याविषयी भाष्य केलं होतं. जे मी माझं मत या ठिकाणी मांडलं होतं त्याला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादीचे प्रवक्ते भरत भगत यांनी एक उत्तर दिलं, अशी एक मुलाखत माझ्याही पाहण्यात आली. त्यामध्ये त्यांनी त्या माझ्या मुलाखतीला उत्तर देताना म्हटलं की या मतदारसंघाचे महेंद्र शेठ थोरवे आमदार झालेले आहेत, ते निव्वळ आणि निव्वळ सुनीलजी तटकरे यांच्या आशीर्वादामुळे झालेले आहेत, अन्यथा ते झाले नसते, ते त्यांनी लक्षात ठेवावं असं त्यांनी त्या मुलाखतीमधून उत्तर देताना सांगितलं. परंतु या मतदारसंघातील काय पुऱ्या महाराष्ट्रातील जनतेला आणि मतदारांना आणि सर्व पक्षाच्या नेत्यांनासुद्धा माहिती आहे की तटकरेंनी या मतदारसंघामध्ये जे काय षडयंत्र रचून त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते नेते यांना राजीनामा द्यायला लावला आणि अपक्ष म्हणून उमेदवारी देऊ करून आणि निवडणूक लढवायला लागली त्यांच्याच नेत्याला आणि त्याला सर्व शक्ती सर्व ताकद देण्याचं सुद्धा काम केलं. अनेक विविध प्रकारे जे काही घेरण्याचं काम महेंद्र शेठनं केलं ते तटकरेंनी केलं. ते मी त्या मागच्या मुलाखतीत सांगितलं का ते त्यांचं ते पाप करण्याचं काम जे आहे तटकरेंचं षडयंत्र, जी भस्मासुराची भूमिका ती सातत्याने इथं या मतदारसंघात नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये दिसून आलेली आहे. परंतु हे एक केविलवाणं आहे का काय तुम्ही मांडताय का महेंद्र शेठ थोरवे यांना तटकरेंनी आमदार केलं, यांच्या आशीर्वादामुळं झालं, हे किती हास्यास्पद आहे. कुठून हा जावई शोध लावला, कुठून हा ज्योतिषीत निर्माण झाला का अचानक त्यांना आता एका वर्षानंतर तटकरे साहेबांनी महेंद्र शेठ थोरवे यांना आमदार केलं म्हणते ते विसरू नका. म्हणजे एवढं हास्यास्पद आणि एवढं बालिश वक्तव्य आणखी अन्य कुठलं असू शकत नाही. आणि त्यांनी उत्तर देताना किंवा त्यांचं मत मांडताना त्या ठिकाणी म्हटलं की तटकरेहून बोलण्याची यांची लायकी आहे का, म्हणजे व्यक्तिशः माझी लायकी काढणं तुझ्यासारख्या विकाऊ माणसाला किंवा नतद्रष्ट माणसाला, उद्रेकी माणसाला कधीच शक्य नाही किंवा तुझी ती पात्रता नाही. मी थोडीशी मर्यादा ठेवून बोलेन. माझी लायकी काय आहे, गेल्या राजकारणात मी पण 38 वर्ष सक्रिय राजकारण करतो, मग काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादीमध्ये असेल, शिवसेनेमध्ये काम करतो. जेव्हा काम करत असताना, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आणि सामाजिक क्षेत्रातसुद्धा मी उल्लेखनीय काम करतो. जे जे माझ्या गावामध्ये जे काही काम मी केलेलं आहे त्यामुळे जे काही लोकांचा पाठिंबा आहे, लोकांचं सहकार्य, लोकांचं प्रेम मला मिळतं आहे. यांना कोणी विचारत नाही. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी जातील तिथे तिथे लोकं त्यांना शिव्या देतात, वाईट बोलतात, चांगलं कधी बोलत नाही. ज्यांची गावात पत नाही ना नाव गणपत म्हणणारे हे प्रवक्ते आणि आम्हाला बोलणार तुमची लायकी नाही आहे. मी माझ्या जीवनामध्ये जास्त निवडणुका लढवल्या नाही. निवडणुका जिंकण्यासाठी असतात, हरण्यासाठी असतात. माझे वडीलसुद्धा ग्रामपंचायत सदस्य होते, मी सुद्धा ग्रामपंचायत सदस्य 2007 साली होतो. विद्यमान आता ग्रामपंचायतमध्ये माझा मुलगासुद्धा सदस्य आहे. तशी यांची कारकीर्द बघितली तर यांनी किती जरी निवडणुका लढवल्या, एकही निवडणूक जिंकले नाही, सगळ्या हरल्या. आता जरी लढले असते, कर्मधर्म सहयोगाने पाहिजे होती जनरल जागा ती, म्हणजे आपली लायकी त्या ठिकाणी दिसली असती, जनतेने दाखवून दिलेली असती. परंतु तो योगायोग आता तो आला नाही. तिथे आदिवासी जे रिझर्वेशन आलं आणि बघा, असा हा बालिश माणूस, असा हा नतद्रष्ट माणूस, आपलं कुटुंब सांभाळता येत नाही, त्यांनी दुसऱ्यांच्या लायकीवर बोलायचं. आमची कुटुंब आमच्या आम्ही व्यवसायावर, आमच्या ऐपतीवर शेतीभाती करून ती सांभाळतो. कोणाकडं म्हणजे यांचा पगार किती आणि हे बोलतात किती. आता खाई त्याला खवखवे, यांना पगारी ठेवलेलं आहे. आम्ही पगारावर नाही, आम्ही पाकिटावर कधी जगत नाही, कधी तसली अपेक्षा करत नाही. आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये अगदी स्वच्छ चारित्र्याने वागलेलो आहेत. आमचं चारित्र्य शुद्ध आहे, आमची नीती शुद्ध आहे, आमचे विचार चांगले आहेत. आम्ही कधी कोणाचं वाईट कल्प करत नाही, वाईट बोलण्याचं आम्हाला काही आवश्यकता नाही. परंतु जे आमच्यावर बोलतील त्यांचं खंडन आणि त्यांना सडेतोड उत्तर देण्याचं काम शेवटी आमचं आहे आणि आम्ही ते करणार. अशा या गावात पत नसलेल्या माणसाला, समाजामध्ये पत नसलेल्या माणसाला एवढा आविर्भावामध्ये बोलतात का सातत्याने मी म्हणेल तेवढेच शब्द आहेत. आमदार साहेबांनी पाळलेले पोपट आहेत, यांचा पगार किती आणि हे बोलतात किती, आणि यांची लायकी नाही, यांची पात्रता आहे. याच्या ह्या चार ओळींच्या पलीकडं यांच्याकडे शब्द या प्रवक्त्याकडं नाही आहेत. मुद्देसूद उत्तर जे मी काय मांडलं होतं माझ्या मुलाखतीमध्ये ते त्याला उत्तर त्या पद्धतीने द्यायला पाहतो. मी जे मांडलं होतं ते तटकरेंच्याबद्दल बोललो होतो, इथल्या राजकारणाबद्दल बोललो होतो, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं होतं, त्याचं खंडन करायचं होतं, जमलं असतं. बोलण्याची पात्रता नाही. मी काय चुकीचं बोललो आहे का? जर चुकीचं बोललं असेल त्याचं खंडन करायचं होतं. आमची लायकी काय तुम्ही काढणारे कोण आहात? तुमची पात्रता नाही, तुमची लायकी तर मी म्हणेल नाही आहे. कधीही 1 to 1 बसा आणि करा मुलाखत, समोरासमोर पण आपली तयारी आहे. असं काही बोलायचं काही राहायचं, बोलण्याला शब्द असतात, माणसाचे सुसंस्कृतपणामुळं. आता ह्या आमच्या पण मर्यादा आम्हाला सोडाव्या लागतात. आता मागच्या मुलाखतीचं एक उत्तर द्यायचं राहिलं, आमदार साहेबांच्यावर यांनी एकेरीमध्ये टीका केली, अरे तुरेची भाषा केली, वेगवेगळा काही गाढव म्हटलं, कातडं पांघरलेलं.
आता हे वाघ आहेत का? आता गाढवाची आणि जे काय वाघाची भूमिका काय त्याचं स्वरूप असते ते पण आपल्यासमोर मी या माध्यमातून आज मांडतो. त्याच्यावर बोलायचं नव्हतं परंतु आज बोलतो, कारण लायकीवर पात्रतेवर जेव्हा जाता तर त्याच्यामध्ये स्वतःचं तुमचं काय लायकी आहे ना तुमची काय पात्रता आहे ते आम्हाला तुमचे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दाखवून देणं आणि जनतेसमोर जाणं गरजेचं आहे. जो वाघाच्या भूमिकेमध्ये असतो, जेव्हा तो डरकाळी फोडतो, गर्जना करतो, त्यावेळेला तो आपल्या सीमा अधोरेखित करतो. आणि ज्या वेळेला वाघ शिकारीला जातो त्यावेळेला त्याची गर्जना, त्याची डरकाळी वेगळी असते. आणि जेव्हा लढीवाळपणे जेव्हा वाघ जेव्हा हे करतो तेव्हा तो गुरगुरतो, त्याचं ते प्रेमळ असतं. अशा स्वरूपामध्ये आमदारांचं तेच आहे. आमदार हे वाघ आहेत. वाघाची डरकाळी सर्व दूर जाते, त्यांच्या सीमा तेवढ्या तेवढ्या सीमा अधोरेखित केल्यात. का तटकरेंच्या मतदारसंघात जाऊन रायगड जिल्ह्यामध्ये जाऊन आवाज उठवण्याची ताकद महेंद्र शेठ थोरवे ते खरे वाघ आहेत. त्याच्यानंतर जर शिकार करायची असेल, शिकार म्हणजे काय करायचे, या सगळ्या नतद्रष्टांना घेरण्याचं, यांना परावृत्त करण्याचं, पराभूत करण्याचं काम कसं रचायचं, त्यासाठी महेंद्र शेठ यांची एक भूमिका असते आणि त्यासाठी आक्रमक असतात. आणि लढीवाळपणे जे काही आपले कार्यकर्ते असतील, जे काही जनता असेल, या लोकांसाठी अगदी प्रेमाने, ज्यांना माणुसकीने, ज्यांना सन्मानाने वागणूक देऊन आणि त्यांच्याशी उद्घाटन म्हणून जी जी भूमिका आहे आणि त्यांच्या ज्या अडीअडचणी लोकांच्या सोडवण्यासाठी जे काम करतात, ही खरी वाघाची भूमिका आहे. आता यांची भूमिका मी सांगतो. आता गाढव कोण आहे तो? गाढव, ज्या गाढवाच्या जर कातडं जर वाघाचं पांघरलं तर त्याला डरकाळी फोडताना तो सांगितलं तू आता डरकाळी फोड, तर त्याला वाघाची डरकाळी फोडता येईल का? नाही येणार. तो वाघा ते गाढवाचंच त्याचं भुंकणं चालू होईल, उकिरड्यावरच तो जाईल. गाढव हे उकिरड्यावर जाते, वाघ कधी नाही, वाघ शिकार करतो. आता यांचं जे ओरडणं कायम तेच, यांची लायकी आहे का आमदारांच्यावर टीका करायची? यांचा पगार किती, हे बोलतात किती, हे कोणावर बोलतात, हे काय नेहमी नेहमी जे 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 तेच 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 ते ते गाढवाचं आहे भुंकणं. पण तो वाघ हा नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळेला तो डरकाळी फोडत असतो ना, त्याची भूमिका बजावत असतो. म्हणून आमदार हे वाघ आहेत आणि असले हे प्रवक्ते. मी गाढवाच्या भूमिकेत त्यांचं तेच कायमचं जसं का गाढव जसा का कायम काय जो आवाज त्या प्रकारे काढतो तसंच आहे. आता हे आपल्या माध्यमातून मी सांगतो का तुम्ही थांबा, उगाच खालच्या पातळीवर जाऊ नका. आमदार साहेब चांगलं काम करतायत आणि हे काम त्यांना बघवत नाही. विकासाचं असेल, समाजाचं असेल, आध्यात्मिक असेल, पारमार्थिक असेल, वारकरी धारकरी सगळ्यांच्यासाठी जे काम करणारं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व आज मोठं होतं आहे, यांना बघवत नाही आणि त्यांच्यापुढे यांचं काय चालत नाही. त्याच्यामुळं काहीतरी कुठंतरी दृष्ट लावायची, कुठंतरी अपशकून करायचा म्हणून काहीतरी वेगवेगळ्या भाषा खालच्या पातळीवर जायच्या, जेणेकरून संघर्ष होईल का. परंतु आम्ही तेवढे काय मूर्ख नाही होत. आम्ही समजदार आहोत. आम्हाला जनतेच्या हिताचं, या मतदारसंघाच्या विकासाचं ध्येय आमदारांनी पाहिले. तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना टाईम नाही, वेळ नाही अजिबात. ते त्यांचं काम करत चाललेले आहेत. तुम्ही कितीही भुंका, तसा काय हाती चले बाजार कुत्ते भोके हजार, त्याच्या कुठे लक्ष देणार ते? ते आपले पेरे पाटील सरपंच यांनी म्हटलं होतं, गाडी चाललेली आहे रस्त्यानी, बैलगाडीवाला गाडी घेऊन चालला आहे आणि कुत्रं विनाकारण त्याच्या गल्ल्यांचं भुंकतंय त्याच्यावर, तर काय प्रॉब्लेम आहे का त्याचा? त्यांनी काय त्याचं घेतलेलं नसतंय, काय खाल्लेलं नसतंय, पण ते भुंकतंय. ही जी भूमिका आहे ही सोडा. तुमची काय भूमिका असेल, तुम्ही काय आघाडी केली असेल, तुमची काय युती झाली असेल, त्यामध्ये आम्हाला काय जायचं नाही. त्याबद्दल ते आपली मुलाखत झाल्यानंतर ताबडतोब तटकरेंना प्रश्न विचारला का कर्जत रायगडमध्ये उबाठाबरोबर युती तुमची झाली का? तर ते म्हणजे अशी काय युती झालेली नाही आहे. बघा, एवढा मोठा नेता प्रदेशाध्यक्ष स्वतःला म्हणवतो आणि धादांत किती खोटं म्हणतोय. खोपोलीच्या सभेमध्ये सांगतो तुम्हाला ज्याबरोबर उबाठाबरोबर युती करायची असेल त्यांच्याबरोबर करा. इकडे त्यांच्या नेत्यांनी हातात हात घालून हात उंचावून जाहिरी केली ती युती, त्यांची परिवर्तन आघाडी, आणि ती आघाडी झाली नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडियासमोर येऊन तटकरे बोलतात अशी काही युती झाली नाही. ते गेट टुगेदरसाठी तिथे दिवाळीच्या फराळासाठी जमले होते. मग दिवाळीच्या फराळासाठी जमले होते तर उबाठाचे ना राष्ट्रवादीचेच का? मग महाविकास आघाडीचे दुसरे घटक पक्ष आहेत, त्यांनी आणखी एक ते तसे प्रश्न मांडला त्यांच्या प्रवक्त्यांनी का तुम्हाला जर शेका पक्ष, तुम्हाला जर काँग्रेस किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी मनसे तुम्हाला जर चालत असेल तर आम्हाला का चालणार नाही? मी माझ्या मुलाखतीमध्ये त्यांचा उल्लेख का केला? शेका पक्ष असेल, मनसे असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल, यांचा उल्लेख करण्याचं कारण काय होतं का आमची जी पारंपरिक युती जी आहे भाजपा, शिवसेना आणि RPIची, त्यामध्ये जर हे घटक पक्ष येत असतील तर त्यांना आम्ही बरोबर घेऊ. त्याचं कारण काय, यांनी त्यांच्या गेट टुगेदरमध्ये त्यांना कुठंही बोलावलं नाही, त्यांना अपमानित केलं आणि त्यांना जर वाटलं का आमच्याबरोबर यायचं तर आम्ही घेऊ ना. का कोणी जर प्रतारणा केली, कोणी जर कोणाला सोडलं तर आमचं मोठं मन आहे, आम्ही त्यांना बरोबर घेऊन चालू. हे माझं मी मत मांडलं होतं. तुमचं काय चाललेलं आहे तुम्ही त्यांना बाजूला केलं, तर ते जर आमच्याकडे असेल तर आम्ही घेऊ. म्हणून मी त्या ठिकाणी माझं त्या मत मांडलं होतं. त्यांच्या ज्या आज त्यांनी ज्या पद्धतीने जे काही खालच्या पातळीवर जाऊन बोलतात ते त्यांनी थांबवावं. मी इतकंच नाही, याच्याही खालच्या पातळीवर तर आम्हाला बोलता येतात, सुसंस्कृत आहे तो आमचा सुसंस्कृतप्रमाणे आम्ही बाळगून राहू. परंतु जर का तुम्ही हद्द सोडली, काय खाली गेले कमरेच्या खाली, तर आम्हालाही त्या पद्धतीने जाता येईल. हा इशारा तुमच्या माध्यमातून मी आज त्यांना देतो.